महिलांना माझी हात जोडून विनंती सर्वांनी मतदानाचा हक्क ब बजावावा आणि आपल्या या मतदारसंघाच्या विकासासाठी योग्य त्या माणसाची निवड करावी असा हात जोडून सर्व महिलांना मी एकजुटीने त्यांनी मतदान करून आपली शक्ती दाखवावी एवढं मी हात जोडून विनंती करते लोकशाहीच्या या उत्सवामध्ये सर्वांनी सहभागी व्हावं आज जबर जरूर मतदान करावं हे आव्हान सर्वांना मी करतो आणि आपल्या राज्याच्या महाराष्ट्राच्या भवितव्याचा विचार करून सर्वांनी अतिशय जबाबदारीने मतदान करावं असं देखील माझं आवर्जून आव्हान आहे आपला जिल्हा आणि आपल्या या पूर्ण परिसराचा विचार करून मतदान व्हावं हे देखील मी आवर्जून बोलणार आहे जिल्ह्यातील सर्व युवकांनी माझ्या नवीन मतदार बंधूंनी भगिनींनी जास्तीत जास्त मतदान करावं हे मतदान अतिशय महत्त्वाचं आहे आणि म्हणून आपण जास्तीत जास्त मतदान करावं